तर बघा आता उन्हाळा आलेला आहे आणि खरंच सर्वांनी आपापल्या तब्येतीची काळजी घ्या, कारण का ऊन एवढं भयंकर आहे. तर जस्ट मी आता उन्हातून आले, आता पावणे तीन झालेत आणि आता गवत घेऊन आली मी. त्या तिथं गवत टाकलं दिसतंय का? आणि एवढं मला असंही झालं ना, मी अक्षरशः असं तोंडावर गार पाणी मारून घेतलं आणि आता शिक जरा थोडंसं बसले सावलीला इथं, अजून पाणी पण पिले नाही, घरात जाऊन पाणी पिते. तर सर्वांनी आपल्या आपल्या तब्येतीची खरंच काळजी घ्या. उन्हाचं जास्तीत जास्त शक्यतो डोक्यावरती काहीतरी स्कार्फ वगैरे काहीतरी घेऊन जावा, कॅप किंवा काय घालत जावा प्रत्येकाने. आणि जेवढं होता होईल तेवढं थंड ताक, दही वगैरे, लस्सी असं घर घरच्या घरीच बनवून पित जावा, कारण का ते शरीरासाठी आपल्या तेवढाच गारवा चांगला असतो शरीराला. तर खरंच काळजी घ्या उन्हाळ्याचं, कारण का उन्हाळा कडक आहे, पण आपल्या शेतकऱ्याला तर आपल्याला रानातलं काम केल्याशिवाय इलाज नाही. तर सर्वांनी आपल्या तब्येतीकडं बघूनच काळजीपूर्वक काम करा, तब्येतीची आपापल्या काळजी घ्या.